साठी सर्व त्यांचे डॉक्टर्स येतात, त्यांचे वरिष्ठ लोक येतात, त्यांचे सर्व सहकारी मैत्रिणी मागं कधी नोकरी त्यांनी एकत्रित केलेल्या असतील त्या येतात. तर हे सुद्धा आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि अशा पद्धतीनं आपण सर्वजण त्यांचा आदर्श घेऊ. परत एकदा त्यांना सेवानिवृत्तीच्या निमित्तानं मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला या कार्यक्रमाला खरंच तुम्ही बोलावलं, मला एवढं माहीत नव्हतं तुमच्याविषयी, म्हणजे माझी त्यांची त्या दिवशी पहिल्यांदाच भेट होती. म्हणजे मला तुम्ही कार्यक्रमाला यायलाच पाहिजे, म्हणलं येतो. तुमचा एवढा दम देऊनच त्यांनी मला सांगितलं की तुम्ही कार्यक्रमाला यायला पाहिजे. आणि म्हणलं यांची माझी भेट नाही, परंतु त्या अधिकारवाणीनं मला सांगतायत, म्हणजे त्यांचा काहीतरी माझ्यावरती अधिकार आहे असं त्यांचं मत आहे. आणि म्हणून माझं कर्तव्य आहे, माझी जबाबदारी आहे की त्यांनी त्यांच्या आयुष्यातली चाळीस वर्ष ही लोकांच्यासाठी घालवलेली आहे. तर लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे की त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला जाणं, त्यांचा सन्मान करणं आणि त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देणं. तर माझ्याकडून आणि जत तालुक्यातल्या सर्व लोकांच्या वतीनं मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या